हॅलो, स्पाइस बॉक्समध्ये परत तुमचं स्वागत आहे. काय तुम्हाला माहीत आहे अनानस किती गुणकारी आहे तुमच्या त्वचा, केस आणि तब्येतीसाठी? अनानसमध्ये फक्त व्हिटॅमिन सीच नसतं, पण ह्यात जरुरी मिनरल्स पण असतात, जसं की मॅंगनीज आणि पोटॅशियम. आज मी तुमच्यासाठी काहीतरी गोड आणि फ्रेश बनवणार आहे. म्हणूनच मी विचार केला की पायनॅपल ट्रायफल पुडिंगहून चांगलं काय असू शकतं. हा पदार्थ दिसण्यात चांगला असतो, त्यापेक्षा खाण्यात जास्त चविष्ट असतो. या ट्रायफल पुडिंगला बनवण्यासाठी लागेल कस्टर्ड पावडर, दूध, साखर, अनानसचे तुकडे, अनानसाचं syrup, raspberry jelly, sponge cake आणि सजवायला चेरीज. पहिले मीडियम फ्लेमवर दुधाला गरम करा. जसं दूध उकळेल ह्यात थोडीशी साखर टाकूया आणि एकूट करूया. दुधाला थोडा वेळ उकळवूया जोपर्यंत साखर पूर्णपणे विरघळून नाही जात. तोपर्यंत कस्टर्ड पावडरला अर्ध्या कप पाण्यात मिसळून घेऊया. याला थोडं थोडं करून दुधात एकूट करावं लागणार. बस लक्ष ठेवा की याला तुम्ही सारखं हलवत राहाल. हलवत राहणं खूप गरजेचं आहे, कारण की ह्यात गुठळी नाहीयेत. तुम्ही बघू शकतात की दूध घट्ट झालेलं आहे. याला पूर्णपणे थंड होऊन द्या. नंतर एका तासासाठी याला फ्रीजमध्ये ठेवूया. आता स्पंज केकला कापूया, ज्यामुळे त्याला काचेच्या डिशमध्ये सजवू शकूया. आता या केकच्या वरती आपण अनानसाचं सिरप टाकूया. आता या केकवरती एकसारखं कस्टर्डला स्प्रेड करून घ्या, जोपर्यंत हे पूर्णपणे कव्हर नाही होत. एकदा हा केक कस्टर्डने कव्हर झाला की त्याच्यावर ना जेली टाकूया. ओके, आता हा परफेक्ट दिसतोय. आता वरती अनानसाच्या तुकड्यांनी सजवून टाकूया.
आता उरलेल्या स्पंज केकला जेलीच्या वरती ठेवून देऊया. उरलेल्या केकच्या पीसेसला जेलीच्या वरती ठेवल्यानंतर वरतून पायनॅपलचं सिरप टाकून देऊया. त्याच्यानंतर ह्यावरती तुम्ही कस्टर्डचं अजून एक लेअर टाका. ओके, आता हे तयार आहे. आता पुन्हा वरतून जेली टाकून द्या. बाकीची जेली लावल्यानंतर वरना अनानसाचे तुकडे लावून द्या. शेवटी उरलेल्या कस्टर्डनी याला झाकून द्या. आता तुम्हाला याला गार्निश करावं लागेल अनानसच्या स्लाइसनी आणि चेरीनी. पायनॅपल ट्रायफल तयार आहे. तुम्हाला याला काही तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. मग या स्वादिष्ट पदार्थाला एन्जॉय करा.